विकसित भारत संकल्प यात्रा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मार्गक्रमण करत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागात विकसित भारत संकल्प यात्रेचं नागरिकांकडून स्वागत केलं जात आहे. ही यात्रा नागवे गावात पोहोचल्यावर या ठिकाणी गावातील महिलांनी यात्रेचं स्वागत केलं. यात्रेच्या माध्यमातून सर्व सरकारी योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. यामध्ये विशेषत्वाने प्रधानमंत्री मातृवंदना योजना, प्रधानमंत्री आवास मुद्रा योजना, आयुष्मान भारत, शेतकरी सन्मान निधी, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, उज्ज्वला योजना यासारख्या योजनांबद्दल उपस्थितांना माहिती देण्यात आली.
मला प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ मिळालेला आहे. गरोदर तसेच गरोदरपणामध्ये कच्चं अन्नधान्य, डिलिव्हरीनंतर मान प्रधानमंत्री योजनेचा लाभ मिळालेला आहे. नोंदणी केल्यानंतर प्रथम हप्ता तसेच लसीकरण झाल्यानंतर शेवटचा हप्ता असा लाभ दिलेला आहे.
माझं जुनाट घर होतं. म मोदी घरकुल योजना, मोदी आवास योजनेचं मला माहिती मिळाली ग्रामपंचायतर्फे. तेथून मी अर्ज भरला आणि माझं घर, माझ्या सुरक्षित घरामध्ये मी आता व्यवस्थितरित्या राहतो आहे.
आमच्या गावामध्ये एकूण तीस समूह आहेत. तीस समूहांचा एक संघ जिजाऊ ग्राम संघ म्हणून आम्ही स्थापन केला आहे. त्या जिजाऊ ग्राम संघाला आम्हाला शासनाजवळून नऊ लाख रुपये म्हणून स्टार्टअप फंड मिळाला आहे. स्टार्टअप फंड म्हणजे सी I F गुंतवणूक निधी. गुंतवणूक निधी म्हणजे आप आम्ही प्रत्येक समूहांना साठ साठ हजारा अंतर्गत कर्ज स्वरूपात गटांना वाटप करतो आणि त्या त्या कर्जाचं समूहाने व्यवसाय करून उत्पन्न वाढवावे किंवा त्यांची उपजीविका वाढवावी अशा अंतर्गत त्यांना कर्ज स्वरूपात वाटप करतो.
आयुष्मान भारत योजनेच्या लाभार्थ्यांची नोंदणी करून त्यांना कार्डाचं वाटप करण्यात आलं. तसंच राष्ट्रीय पोषण आहार योजनेच्या माध्यमातून सकस आणि पौष्टिक पोषण आहार दिला जात असल्याबद्दल विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं.
आम्हाला दुपारी जेवण दिले जाते. यात भात, वेगवेगळी आमटी, सकस आहार, पूरक आहार, अंडी, भाजी असे विविध पौष्टिक आहार दिले जातात. यामुळे आम्हाला घराकडून डबे आणावे लागत नाहीत. शाळेत आम्हाला गरम गरम जेवण दिले जाते. दरवर्षी आम्हाला मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश दिले जातात.
मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत लाभार्थ्यांनी त्यांना मिळालेल्या सरकारी योजनांबाबतचे आपले अनुभवही या ठिकाणी कथन केले.